तर इथं मी पाव किलो chivalachi bhaji घेतलेली आहे. हिला असं स्वच्छ करून व्यवस्थित घ्यावं लागतं. बारीक बारीक मुळं असतात आणि ते भाजीत गेल्यानंतर ते बरोबर लागत नाही, त्यामुळे भाजी निवडायची प्रोसेस जी आहे ती थोडीशी किचकट आहे आणि थोडंसं वेळात वेळ काढून ही भाजी निवडावी लागते आणि त्याची मुळं येणार नाहीत याचीही काळजी घ्यावी लागते. हे बघा, अशा प्रकारे बारीक बारीक मुळं असतात आणि त्याला खूप सारी माती असते, मग ती भाजी व्यवस्थित चवीला लागत नाही. त्यामुळे अशा प्रकारे पूर्ण भाजी आपण छान अशी निवडून घेऊया.
नमस्कार, Ruchkar swad या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण रानभाजी म्हणजे चिवळाची किंवा chigalchi bhaji पाहणार आहोत. तर ही भाजी करण्याची अतिशय सोपी आणि परफेक्ट पद्धत आज आपण पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात.
तर इथं आपण भाजी निवडून घेतल्यानंतर 3 ते 4 पाण्याने मी धुवून घेतले आणि धुवून घेतल्यानंतर सुद्धा आपण हिला 15 ते 20 मिनिट असंच पाण्यात मुरून ठेवणार आहोत किंवा डुबवून ठेवणार आहोत, जेणेकरून काही केमिकल वगैरे असेल तर ते निघलं जातं. आता आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊया. मीठ टाकल्यामुळे कुठलंच केमिकल राहत नाही. तरीही आपण थोडंसं गरम पाण्यामध्ये ही भाजी टाकून घेणार आहोत, म्हणजे थोडंफार राहिलं जरी वाटलं तरी गरम पाण्यामुळे राहत नाही. काय होतं, बागायती शेती असल्यामुळे इथं जिथं पाणी आहे तिथंच ही भाजी येते, तर दुसऱ्या पिकाला फवारताना याच्यावर सुद्धा कुठलं फवारणी वगैरे होऊ शकते, त्यामुळे ही काळजी घेणं गरजेचे आहे. तर आता आपण ही छान असं भिजवून घेतली भाजी. आता ही एखाद्या चाळणीवरती अशी ठेवून पूर्ण पाण्यातलं काढून घ्यायचं आहे. तर आता आपण ही भाजी हे बघा अशा प्रकारे छोटी छोटी करायची, म्हणजे ह्याला कट वगैरे करायची गरज पडत नाही आणि शक्यतो कट करायचीच नाही भाजी. असे छोटे छोटे अर्धा इंच तुकडे जरी केले तरी चालतं. आता इथं मी पाणी गरम करायला ठेवलं आहे कढईमध्ये, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि याच्यामध्ये भाजी टाकायची. खूप वेळ शिजवायचं नाही, ते 2-3 वेळा जरी ह्याला हलवून घेतलं तरी जेणेकरून काही केमिकल असेल तर निघलं जातं, म्हणून ही प्रोसेस करायची. याचे थालीपीठसुद्धा होतात. तर असं करून घेतल्यानंतर ही पाणी निथळून घ्यायचं आणि थोडीशी भाजी तेल टाकून परतून घेऊन परत तुम्ही थालीपीठ करण्यासाठी पिठामध्ये मिक्स करून घेतलं तरीही चालतं. तर आता आपण ही थोडंसं उकळी येऊ देऊयात आणि 1 ते 2 वेळा आपण याला हलवून घ्यायचं आहे. तर असं एखाद्या झाऱ्याने हे बघा अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. खूप असं शिजवायचं नाही, याचासुद्धा असं माथट पाणी निघल्या जातं गरम पाण्यामुळे, त्यामुळे अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. आणि साधारण 1-1.5 मिनिटामध्येच ही भाजी जी आहे ती लगेचच पाण्यातून बाहेर काढायची. तर खूप शिजली नाही किंवा काय नाही, हे बघा अशा प्रकारे. आणि नंतर भाजी केल्यानंतर याचा कलरसुद्धा जास्त असा लाल होत नाही, असं केल्यामुळे त्याचं थोडंसं लालसरपणा पाण्यामध्ये उतरला जातो किंवा माती थोडीफार असेल तीही पाण्यामध्ये राहते, त्यामुळे अशा प्रकारे करून घ्यायचे. आता जर का तुम्हाला वाटलं आणखीन एक वेळा धुवायचे भाजीला तरी चालतं, किंवा आहे तशी भाजी थोडीशी असं पिळून घेतली मोकळी करायची असेल तरीही चालतं.
तर आता ही छान अशी जोपर्यंत पाणी निघतं यातलं तोपर्यंत आपण ही भाजी छान अशी पिळून घेऊया. म्हणजे भाजी जी आहे ती खूप त्याच्यामध्ये पाणी राहणार नाही. असं पण ह्या भाजीमध्ये जास्त मॉइश्चर असतं किंवा पाण्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे भाजी परतताना तुम्हाला जास्त पाण्याचा वापर किंवा असं शिपका वगैरे सुद्धा मारायची गरज पडत नाही. पण ह्या भाजीतलं पाणी एक ना एक असं पिळून घ्यायचं, म्हणजे अशी थोडीशी सुट्टी भाजी झाली पाहिजे. आता बरेच वेळा गावाकडे काय करतात, थोडंसं असं झटकून सुद्धा कोणी कोणी घेतात आणि आहे तसं फोडणीमध्ये टाकतात, पण काळजी घेतलेली कधीही चांगलं. असंही आत्ता पौष्टिक असं काही राहिलेलं नाही, केमिकल प्रत्येक भाजी असो किंवा कुठलं धान्य असो याच्यामध्ये असतं, पण जेवढी आपल्याला काळजी घेता येईल घेतलेली बरी म्हटल्यासारखं. तर अशा प्रकारे आपण ही भाजी जी आहे ती मोकळी करून घेतली. आता आपण 7 ते 8 लसणच्या पाकळ्या अशा सोलून घेतलेल्या आहेत, ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची, म्हणजे आपल्याला फोडणीमध्ये टाकायला बरं पडतं. आता इथं कढई ठेवलेली आहे, शक्यतो लोखंडाची कढई वापरायची, त्यामुळे लोह पण मिळतं आणि आपली भाजीसुद्धा छान होते. तर इथे मी एकच पळी तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरे टाकून जिरे छान तडतडल्यानंतर आपल्याला जी लसणची पेस्ट आपण तयार करून घेतली होती, गॅस लो करायचा आहे म्हणजे लसणची पेस्ट करपणार नाही. आणि थोडीशी ती परतली की लगेचच आपल्याला त्यात भाजी टाकायची, म्हणजे भाजीची चव छान लागते. आता इथं भाजी तुम्हाला अशी थोडी चिकचिक वाटत असेल, पण ही भाजी अतिशय चवीला छान होते आणि मोकळीसुद्धा होते. आणि जर का तुम्हाला वाटलंच गरम पाण्यामध्ये नाही टाकायचं, तुम्हाला जर वाटत असेल तसं तर तशीच जरी केली तरीही चालतं. पण असं केल्यामुळे काय होतं, असं पण आपण एखाद्या वेळेस भाजीला थोडंसं असं पाण्याचा शिपका मारून शिजवतो, तर तसं होत नाही. थोडंसं झाकून जरी ठेवलं तरी भाजी शिजल्या जाते. आता आपण भाजीमध्ये पाव चमचा मीठ टाकून घेऊया, का तर अगोदर मीठ टाकलं होतं पण ते राहत नाही. पाव चमचाच हळदी पावडर टाकून घ्यायची आहे किंवा चुटकी 2 चुटकी. आता इथं पाऊण चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे, तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. जर का तुम्हाला हिरवी मिरचीची पेस्ट वापरायची असेल तर जेव्हा आपण लसण टाकला तेव्हाच त्याच्यामध्ये तेलात थोडीशी परतून घ्यायची, म्हणजे मिरचीचं कच्चं पण निघतं आणि भाजीची चव छान लागते. आता मोठा गॅस केल्यामुळे बघा मगाशीपेक्षा भाजीतलं पाणी बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. आता हे पूर्ण मसाले वगैरे टाकल्यानंतर थोडा वेळ ही परतून घ्यायची आहे भाजी छान. आणि गॅस जी आहे ती परत मी मोठा केलेला आहे जेणेकरून याला पाणी सुटणार नाही. खूप असं पातळ भाजी करायची नाही. 5 ते 6 मिनिट भाजी परतून घेतल्यानंतर याला लो फ्लेमवर आपण एखादं ताट झाकून घ्यायचं आहे, जेणेकरून थोडंसं कच्चं पण जे राहिलेलं आहे ती भाजी वाफेने छान शिजली जाते. आणि लोखंडाच्या कढईमध्ये बिना पाण्याचे सुद्धा तुम्ही फक्त वाफेवर सुद्धा भाज्या बनवू शकता. आता याला मध्ये मध्ये थोडंसं असं चेक करायचं आहे जेणेकरून खाली बुडाला लागणार नाही, पण जाड कढई असल्यामुळे लागत नाही, पण जे आपण तिखट मीठ टाकलेलं आहे त्याच्यामुळे एखाद्या वेळेस चिकटू शकते, त्यामुळे चेक करायचे आहे.
जर का तुम्हाला जास्त व्यक्तींसाठी बनवायची असेल तर भाजी थोडी जास्त प्रमाणात घ्यावी लागते. इथं नंतर आपण थोडंसं पाण्यातून काढली भाजी की थोडीशी दिसते आणि जास्त व्यक्ती असतील तर एवढीशी भाजी पुरणार नाही, त्यामुळे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात बनवू शकता. आता इथं आपण थोडंसं वाफवून घेतल्यानंतर बऱ्याचशा व्यक्तीला ही भाजी आवडते पण खूप आंबट होते म्हणून खात नाहीत, पण गरम पाण्यातून जर भाजी काढली तर थोडासा आंबटपणा त्याचा कमी होतो, ॲसिडिटीचा प्रॉब्लेम असेल तर ते वाढणार नाही. आता इथं शेंगदाण्याचं कूट आपण 2 चमचे टाकून घेतलेलं आहे. जर का तुम्हाला थोडंसं जास्त हवं असेल, पण जास्त जर शेंगदाण्याचं कूट घातलं तर भाजीची चव लागत नाही, त्यामुळे प्रमाणात टाकून घ्यायचं आहे. आता शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर आपण हे छान हलवून घेऊया. तर चवीला अतिशय परफेक्ट आणि मस्त भाजी होते. आणि बऱ्याच वेळा शिळी जर भाजी राहिली तर मग काय करणार, तर जेव्हा तुम्ही भाकरी बनवता तेव्हा त्याची भाकरी जरी केली थोडंसं डाळीचं पीठ आणि ज्वारीचं पीठ घालून तरी भाकरीसुद्धा खूप आवडीनं मुलं वगैरे खातात किंवा मोठेसुद्धा खातील, शिळी जरी भाजी राहिली तरी अशा प्रकारे करू शकता. तर बघू शकता अगदी झटपट ही भाजी होते, करायला तितकीच सोपी आहे. आणखीन 1 ते 2 मिनिट मी झाकून ठेवली होती, गॅस बंद केलेला आहे जेणेकरून कढई गरम आहे तोपर्यंत. आणि लोखंडाच्या कढईत जर भाज्या करत असाल तर कढई थोडीशी गरम आहे तेव्हाच ती भाजी काढून घ्यायची. आता आपण प्लेटमध्ये ही भाजी काढून घेऊया. तर दिसायला सुद्धा तितकीच छान आणि चवीला इतकी भन्नाट ही भाजी होते. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर आजची भाजी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.